faijpur पोलिसांनी आमोदा गावाच्या जवळ अवैधरित्या गुटखा वाहतूक करणारे 2 कंटेनर हस्तगत केले आहे. यातून तब्बल 83 लाखाचा गुटखा हस्तगत करण्यात आला आहे. ही कारवाई आज बुधवार दिनांक 10 January रोजी sakali करण्यात आली असून याबाबत 4 जणांना ताब्यात घेण्यात आले आहे, तर एका मुख्य संशयिताचा शोध police घेत आहे. फैजपूरचे सहाय्यक police निरीक्षक निलेश वाघ यांना बुऱ्हाणपूरकडून फैजपूरकडे गुटख्याची तस्करी होत असल्याची माहिती मिळाली होती. त्यानुसार त्यांनी बुधवारी दिनांक 10 January रोजी आमोदा गावाजवळ हॉटेल कुंदनच्या जवळ सापळा रचून ठेवला. तेथे आयसर क्रमांक MH 19 CY 9364 व MH 19 CX 0282 हे आले व दोघांना थांबवून त्यांची तपासणी केली असता त्यामध्ये तब्बल 83,06,800 रुपये किमतीचा अवैध गुटखा मिळून आला. पोलिसांनी 1,17,06,800 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत केला आहे व या प्रकरणी ज्ञानेश्वर सुखलाल चौधरी राहणार कोळगाव तालुका चाळीसगाव हल्ली मुक्काम शास्त्रीनगर चाळीसगाव, जयेश सुभाष चांदेलकर रामेश्वर कॉलनी जळगाव, राकेश अशोक सोनार राहणार रामेश्वर कॉलनी जळगाव व मंगेश सुनील पाटील राहणार रामनगर MIDC Jalgaon या चौघांना अटक करण्यात आली आहे. तर यांचा मुख्य म्होरक्या हा मात्र फरार आहे, त्याचा शोध police घेत आहे. तेव्हा या प्रकरणी हवालदार विकास सोनवणे यांच्या फिर्यादीवरून faijpur police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई जळगावचे police अधीक्षक एम राजकुमार, अप्पर police अधीक्षक अशोक नखाते, सहाय्यक अधीक्षक अन्नपूर्णा सिंग यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक police निरीक्षक निलेश वाघ, police उपनिरीक्षक मैनुद्दीन सय्यद, police उपनिरीक्षक मोहन लोखंडे, हवालदार गोकुळ तायडे, हवालदार विकास सोनवणे, हवालदार उमेश चौधरी, सहाय्यक फौजदार देविदास सुरदार, चालक अरुण नमायते या पथकाने केली आहे. या कारवाईमुळे जळगाव जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. yawal शहरातील डेनिम शोरूममध्ये दिवाळीची भव्य ऑफर सुरू झाली आहे. दरवर्षी डेनिम शोरूममध्ये विविध प्रकारची ऑफर असते. यावर्षी देखील मोठी ऑफर सुरू झाली आहे. 2000च्या खरेदीवर टी शर्ट फ्री, 4000च्या खरेदीवर शूज फ्री आणि 5000च्या खरेदीवर स्मार्ट वॉच फ्री. तसेच या ठिकाणी प्रत्येक खरेदीवर हमखास आपल्याला एक भेटवस्तू दिली जाणार आहे. तेव्हा आजच संपर्क साधा आणि दिवाळीची खरेदी करा डेनिम शोरूम yawal येथून.